नमस्कार. धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांचं आजच्या यशोगाथा या एपिसोडमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर.
आपल्याला कल्पना आहे की आपल्या समाजातील अधिकारी शासन प्रशासनामध्ये जावेत, तिथे आपल्या कार्यकर्तृत्वाने ठसा उमटावावा असे समाजातील अनेक बांधवांची इच्छा असते आणि त्या दृष्टीनं समाजातील जे आपले युवक आहेत स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात, युवती स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतात, त्याच्यामध्ये यश मिळवताना आपल्याला दिसतात. नुकत्याच झालेल्या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये आपल्या समाजाचं या ठिकाणी नाव उंचावणाऱ्या उज्ज्वला श्रीरंग टिंगरे ज्यांनी महिलांच्या ओपन महिलांच्या मधून राज्यामध्ये एकोणीसावी रँक त्यांनी प्राप्त केलेली आहे. तसंच आपल्या एन टी सी या प्रवर्गातून तिसरी रँक त्यांनी पटकावलेली आहे. अशा यशवंत कीर्तिवंत उज्ज्वला टिंगरे ताई आपल्यासोबत त्यांच्या यशाची गाथा सांगण्यासाठी, त्यांचा जो काही प्रवास आहे या स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी होण्याचा तो आपल्या समोर शेअर करण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचं मी आजच्या या कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत करतो. ताई, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर आपल्याला सर्वांना कल्पना आहे की यश मिळवणं हे फार कठीण काम असतं, याच्यामध्ये प्रचंड संघर्ष असतो. जरी आज त्यांचं यश आपल्याला दिसत असेल, सर्वांना माहिती आहे की स्टार होणारे समोर दिसतात, परंतु त्याच्या मागे स्टार होण्यासाठी अनेक वर्ष अनेक दिवस मेहनत घेतलेली असते, प्रचंड संघर्ष असतो. त्यातले त्यात आपल्या समाजातील लोकांना यश मिळवण्यासाठी प्रचंड संघर्षाचा सामना करावा लागतो, कारण की कौटुंबिक परिस्थिती जर आपल्या लोकांची बघितली तर त्या हालाकीमध्ये ही आपली सगळी मंडळी पुढे गेलेली असती. आणि म्हणून हे जे काही यशवंत कीर्तिवंत आहेत हे आपल्या नवीन पिढीसाठी जे या स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास करतायत त्यांच्यासाठी एक आशेचा किरण, एक रोड मॅप असतात. आज आपल्याला ताईंचा जो काय हा यशाचा प्रवास आहे तो कसा घडला, कसं त्यांनी यश संपादन केलं हे आपल्याला जाणून घ्यायचंय. ताई, माझा पहिला प्रश्न आपल्याला असा आहे की आपल्याला या स्पर्धा परीक्षेमध्ये तयारी करत असताना खरोखर डोक्यामध्ये मनामध्ये यश मिळेल याची खात्री होती का? कॉन्फिडन्स होता का तो?
अ, मी असं सांगेन की जर स्पर्धा परीक्षा आहे, हे क्षेत्रच असं आहे की जिथं अनिश्चितता किंवा अशाश्वतीही खूप आहे, अनसर्टन्टी आपण म्हणतो. परंतु जरी तुम्ही स्वतःच्या मनामध्ये हा निश्चय ठाम केलेला असेल ना की मी करणार किंवा मी मनापासून प्रयत्न करणार, मी माझा हंड्रेड पर्सेंट देणार. माझ्या डोक्यात एवढंच होतं की मला कोणती पोस्ट मिळेल किंवा यश मिळेल की नाही यापेक्षा मी माझा हंड्रेड पर्सेंट देते की नाही या गोष्टीकडे मी जास्त फोकस केला आणि म्हणूनच मला असं वाटतं की आज मला हे यश जे मिळालेलं आहे ते त्यातूनच मिळालेलं आहे असं वाटतं मला.
निश्चित, म्हणजे तुमच्या आतमध्ये जो कॉन्फिडन्स होता तो तुम्हाला तुमच्या यशापर्यंत घेऊन जाण्यासाठी महत्वाचा ठरलेला आहे. आपण आता पुढचा विषय अशा पद्धतीनं जाणून घेऊ, कारण की आपल्याकडे यशवंतांची पार्श्वभूमी, कीर्तिवंतांची पार्श्वभूमी जी आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. बऱ्याच लोकांच्या मनामध्ये एक न्यूनगंड असतो की सामान्य कुटुंबातील, गरीब कुटुंबातील लोक त्या स्पर्धा परीक्षेच्या ठिकाणी यशस्वी होताना दिसत नाहीत किंवा क्लास वन होताना दिसत नाहीत. आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी कशा पद्धतीची आहे ते आपल्याला थोडंसं या महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधवांना उलगडून सांगावं.
अ, माझी कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणाल तर अ, माझे आई आणि वडील दोघंही म- शेतमजूर म्हणून काम करतात. म्हणजे वडील मेंढपाळ आहेत, आई शेतमजुरी करते. त्याचबरोबर मला पा- पाच बहिणी, आम्ही पाच बहिणी आणि एक भाऊ असा परिवार आहे घरामध्ये. आणि अ, परिस्थिती बघाल तर आटपाडी तालुका हा दुष्काळी भागामध्ये येत असल्यामुळे पाणी पाण्याची सोय नसल्यामुळे शेती सुद्धा तशी अ, चांगल्या पद्धतीने पिकत नाही तिकडे. त्यामुळे अ, परिस्थिती इतकी म्हणावी तशी चांगली नक्कीच नव्हती, परंतु अ, तरीही मी एकच सांगेन की जर तुम्ही तुमची प्रामाणिक मेहनत केली तर मला असं वाटतं की परिस्थिती ही तुमच्या शिक्षणाच्या किंवा यशाच्या आड तितकीशी येत नाही, असं मला वैयक्तिक वाटतं.
आता जरे आटपाडी तालुका जो आहे सांगली जिल्ह्यातला, तसं हे दुष्काळी भागातलं गाव. तुमच्या डोक्यामध्ये MPSC करण्याची जी काही आयडिया आली किंवा MPSC करावी असं का वाटलं, हा विचार नेमका कुठून आला, कुठून तुम्हाला ही प्रेरणा मिळाली?
MPSC किंवा एकंदरीतच माझा जो करिअरचा टर्निंग पॉइंट म्हणाल तर ती माझी मोठी बहीण ठरलेली आहे. कारण अ, मी स्पर्धा परीक्षांकडे वळावं, का- कारण मी बीएससी आणि त्यानंतर एम एस सी बायोकेमिस्ट्री या विषयातून शिवाजी विद्यापीठात करत होते. त्याचवेळी अ, आमच्याच गावातील एका सरांची मुलगी अ, ज्यांचं सिलेक्शन झालेलं MPSC मधून आणि त्यांचा कुठेतरी न्यूज पेपरमध्ये फोटो आलेला आणि तो माझ्या मोठ्या बहिणीने पाहिला आणि तिला असं वाटलं की आपली बहीण असं काहीतरी करू शकते किंवा अशा क्षेत्रामध्ये जाऊ शकते आणि पास होऊ शकते. आणि खरा तर विचार तो तिच्या मनात आला होता आणि तिने तो मला बोलून दाखवला. त्यामुळे मला असं वाटतं की माझी स्पर्धा परीक्षा आणि एकंदरीत करिअरचाच टर्निंग पॉईंट ही माझी मोठी बहीण ठरलेली आहे. आणि त्यानंतर माझ्या कुटुंब आणि अर्थातच माझी मोठी बहीण, तिने मला आर्थिक आणि मानसिक सपोर्ट दिलेला आणि तिचे माझे मोठे भाऊजी असतील आणि माझ्या बही- इतर बहिणी आणि भाऊ आणि आई वडील यांचा जो सपोर्ट मला राहिलेला आहे, त्यामुळेच मला असं वाटलं वाटतं की मी हे यश मिळवू शकलेले आहे.
तुमचा जो हा प्रवास झाला, तर बी एस सी तुम्ही केमिस्ट्री केली, एम एस सी तुमची बायोकेमिस्ट्री आहे आणि खास करून विद्यापीठामध्ये तुम्ही ते पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं आहे. हे शिक्षण घेत असताना एकतर तुमच्या कौटुंबिक परिस्थितीकडे बघता अडथळे समोर असतात आणि तिथून पुढे एम पी एस सीचा प्रवास करायचा, स्पर्धा परीक्षांची तयारी करायची. तुम्ही कधीपासून स्पर्धा परीक्षेची तयारी करत होता आणि किती वर्षांनी किती दिवसांनी तुम्हाला तुमचं जे ध्येय होतं या स्पर्धा परीक्षेमध्ये क्लास वन होण्याचं किंवा यश संपादन करण्याचं, याच्यामधला जो कालावधी होता तो किती वर्षाचा कालावधी होता, किती दिवसांचा कालावधी होता?
साधारणपणे दोन हजार अठरा पासून मी M P S C करण्यासाठी सुरू सुरुवात केली होती. सुरुवातीचा एक दीड वर्ष मी पार्ट टाइम जॉब करून स्पर्धा परीक्षा असाच जो माझा प्रवास सुरू होता. त्यानंतर सप्टेंबर ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार एकोणीस इथून मी पूर्ण वेळ आणि जे काय डायरेक्शननी एक दिशा देऊन आपण म्हणतो ना, तर तो स्पर्धा परीक्षांचा अभ्यास मी सुरू केला. याचं कारणही असंच होतं की मी कमर्शियल कोणता क्लास नव्हता जॉईन केला, परंतु पुण्यामध्ये स्वरूपवर्धिनी नावाची एक सामाजिक संस्था आहे, तर त्या संस्थेच्या माध्यमातून जे काही गरीब होतकरू घरातील कुटुंबातील जी मुलं आहेत तर त्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षांचं फ्री कोचिंग दिलं जातं. तर तिथेच एक एंट्रन्स एक्झाम घेतली जाते, सुरुवातीला मुलाखत घेतली जाते आणि नंतर त्या बॅचला तुमचं सिलेक्शन होतं. तर साधारण मे दोन हजार एकोणीस मध्ये आमची ती परीक्षा घेतली होती स्वरूपवर्धिनीने. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार एकोणीस पासून मला स्वरूपवर्धिनीमध्ये ऍडमिशन मिळालं आणि त्यानंतर माझा खऱ्या अर्थाने स्पर्धा परीक्षांचा सुरू प्रवास सुरू झाला. आणि दोन हजार एकोणीस दोन हजार वीस ची पूर्व परीक्षा मी तीन साडेतीन मार्कांनी पास होऊ शकली नाही आणि त्यानंतर दोन हजार वीस एकवीस आणि ही दोन हजार बावीस ची पूर्व मुख्य परीक्षा आणि मुलाखत आणि यानंतर जो रिझल्ट आला त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं. म्हणजे चार पूर्व परीक्षा आणि दोन मुख्य परीक्षा आणि मुलाखत याच्यातून मी म्हणेन की म्हणजे जवळपास हा चार साडेचार वर्षाचा जो प्रवास होता त्यानंतर मला हे यश मिळालेलं आहे.
आता या साडेचार वर्षाच्या पाच वर्षाच्या प्रवासामध्ये तुम्हाला हे अभ्यास करत असताना, सर्व तयारी करत असताना कोणकोणत्या प्रकारचे अडथळे आले?
नक्कीच सर, अडथळे तर येतच होते, कारण ज्यावेळी स्पर्धा परीक्षा मी करावी, स्पर्धा परीक्षा द्याव्यात असा जेव्हा घरातून निर्णय झाला होता त्यावेळी आर्थिक असं शाश्वत आर्थिक पाठबळ नव्हतंच, कुणी देणारं नव्हतं. परंतु त्यावेळी असे ठरले की मी एम एस सी बायोकेमिस्ट्री झालेली आहे, तर घरात सुद्धा तितका अवेअरनेस नव्हता की कोणतं शिक्षण घेतल्यानंतर किती पगाराची नोकरी लागते. तर एम एस सी झालंय तर घरच्यांना असं वाटत होतं की पुण्यामध्ये चांगल्या पगाराची नोकरीला नक्की मिळेल आणि त्या नोकरीच्या आधारे तू स्वतः तुझं तुझा जो खर्च आहे तो भागवशील, स्पर्धा परीक्षा करशील. आणि माझी लहान बहीण आहे, ती ती बी सी ए ला होती त्यावेळी, तर तिचं सुद्धा तू तिचा खर्च सुद्धा तू भागवशील असं घरातून ठरलेलं होतं. परंतु पुण्यात गेल्यानंतर जी ऍक्च्युअल रियालिटी म्हणतो आपण ती समोर आली की तिथं जॉब आणि स्पर्धा परीक्षा हे गणित काही जुळत नव्हतं. मी सुरुवातीला पार्ट टाइम जॉब केला, परंतु त्यानंतर माझी जी मोठी बहीण आहे आणि तिचे मिस्टर आहेत, तर त्यांनी मला आर्थिक आणि जो काही मानसिक सपोर्ट आहे तो त्यांनीच दिला आणि माझ्या इतर बहिणी आणि भावांनी सुद्धा. तर तो सपोर्ट दिला, आर्थिक पाठबळ दिलं म्हणून मी स्पर्धा परीक्षा देऊ शकले आणि पास होऊ शकले. तर त्यांचा जो रोल आहे तो खूप मोठा आहे असं मला वाटतं.
ग्रामीण भागातून आल्यानंतर आपण बघितलं असेल की ज्या सिस्टममधनं आपण येतो तिथं बघितला तर मुलीला शिकलं एक बी एस सी केमिस्ट्री किंवा मायक्रो एम एस सी बायोकेमिस्ट्रीपर्यंत जा गेल्यानंतर आपल्याकडं मुलगीला कधी एकदा लग्नासाठी तयार करतो आणि कधी एकदा मोकळं होतो आपण, अशा विचारात आपली समाज व्यवस्था आहे. याला छेद देत तुमच्या कुटुंबाने तुम्हाला एवढे वर्ष ही तयारी करण्यासाठीची वेळ दिली. याच्यामध्ये तुम्हाला असे कठीण प्रसंग आले का कधी की MPSC सोडून द्यावी असं कधी वाटलं का?
हो सर, असं कित्येक वेळा असं वाटलेलं, कारण घरातून तशी शैक्षणिक पार्श्वभूमी सुद्धा नाही. मी सांगेन की घरातली पहिली ग्रॅज्युएट सुद्धा मी आहे आणि पहिली पोस्ट ग्रॅज्युएट सुद्धा मीच आहे. परं परंतु असं होतं की घरातल्या शैक्षणिक पार्श्वभूमी जरी नसली तरी आई वडिलांचा जो मुलांवर असणारा विश्वास जो खूप महत्वाचा ठरतो, तो विश्वास माझ्या कुटुंबाचा खूप जास्त होता माझ्यावर किंवा माझ्या इतर भावंडांवर सुद्धा. कारण मुलगी आपली काय करते हे माझ्या आई वडिलांना माहिती नसायचं, परंतु काहीतरी वेगळं करणार आहे आपली मुलगी, काहीतरी नाव नक्कीच कमावणार आहे. कारण ते आजपर्यंत पैसा या गोष्टी, पैसा कमवणं किंवा मुलींची लग्न लावून देणं या गोष्टींच्या मागे ते कधीच लागले नाहीत माझे आई वडील. त्यांचं फक्त एकच म्हणणं होतं की मुलीनं मुलीनं किंवा मुलांना आपलं नाव कमावलं पाहिजे, म्हणजे फक्त नावासाठीच ते आजपर्यंत झटत राहिलेत. आणि त्यामुळे त्यांनी म्हणजे कुटुंबाचा किंवा समा नातेवाईकांचा आणि समाजाचा तसा प्रेशर त्यांच्यावर खूप असायचा की आता बास झालं, मुला मुलीचे लग्न करून द्या, किती दिवस ठेवणार आहे वगैरे. पण मी जेव्हा स्पर्धा परीक्षा करत होते,
म्हणजे एक प्रकारे आपण बघितलं असेल घरच्यांची तशी ही नसते, परंतु आपल्यातली भावभावकी असती. समाजातले लोक म्हणतात की तुम्ही किती दिवस किती दिवस त्यांना अभ्यास करायला लावलेला आहे, किती दिवस तुम्ही त्यांना शिक्षणासाठीच ठेवताय, लग्न कधी करणार, असे एक मानसिक जो ताण असतो, मानसिक दबाव असतो.
हो हो
टॅलेंटची कमी नाही आपल्याकडे, आपल्या महिलांच्या मध्ये, युवतींच्या मध्ये टॅलेंटची कमी नाही, परंतु हा जो काही सामाजिक दबाव असतो या सामाजिक दबावाला तुम्हाला तोंड द्यावं लागलं का? कशा पद्धतीने तुम्ही तो दबाव जो आहे तो जुगारून देऊन हे यश संपादन केलं? हे अनेक मुलींसाठी दिशादर्शक आणि मार्गदर्शक आहे.
हो सर, दबाव नक्कीच होता, परंतु माझ्यापेक्षा माझ्या कुटुंबावर जास्त होता. परंतु त्यांनी तो दबाव कधी माझ्यापर्यंत आणू दिला नाही किंवा पोहोचू दिला नाही. मला वाटतं खऱ्या अर्थानं जे काय म्हणतो आपण शॉक ऍब्झॉर्बर तेच होते माझ्या आणि समाजामधले, की त्यांनी तो दबाव माझ्यापर्यंत कधी आणू दिला नाही किंवा लोक काय म्हणतात किंवा काय नाही. हे मी जेव्हा स्पर्धा परीक्षा करत होते तेव्हा मी फक्त माझ्या घरी एक दोन मिनिटच फोनवर बोलायचे, तेवढ्यात फक्त काय घरची जी काय खाली कुशली आहे एवढंच. पण समाजात लोक काय म्हणतात हे मला त्यांनी कधीच माझ्यापर्यंत पोहोचू दिलं नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतंय की मी कमी थोडी जे काही विचलित होतं माणूस, तर मला वाटतं की कमी विचलित झाले त्यामुळे.
हे स्पर्धा परीक्षा करण्यासाठी ग्रामीण भागातून अनेक जण पुणे, मुंबई किंवा या शहरी भागामध्ये येतात, परंतु इथलं जे काय स्पर्धात्मक वातावरण बघून, एवढी कॉम्पिटिशन बघून अनेक जण त्या डिप्रेशनमध्ये देखील जाताना दिसतात, कारण की अनेक वर्ष तयारी करतात स्पर्धा परीक्षेची आणि यश मिळत नाही. मग ते बघून तुम्हाला कधी असं वाटलं नाही का, भीती वाटली नाही का की आपण ग्रामीण भागातून आलोय आणि यांच्या स्पर्धेमध्ये आपण कसं टिकणार? मग त्यासाठी स्वतःची अशी काही स्ट्रॅटेजी तयार केली का, किंवा स्वतःचा असं काही मनाचा अजेंडा, एक मनाचा ठामपणा तयार करून घेतला का? नेमकं कसं केलं तुम्ही, कसं बघितलं याच्याकडे?
नक्कीच सर, ज्यावेळी तुम्ही नव्याने स्पर्धा परीक्षा करण्यासाठी किंवा या क्षेत्रामध्ये उतरता त्यावेळी स्पर्धा एवढी असते की, आणि इथं असं म्हटलं जातं की नव्याण्णव टक्के हे अपयश आहे आणि एक टक्केच यश मिळतं लोकांना. तर भीती नक्कीच होती. जवळपास तीन चार लाख फॉर्म हे पूर्व परीक्षेला भरले जातात, त्यानंतर एक काही हजारांमध्ये ते मुख्य परीक्षेला पास होतात आणि काहीशी मध्ये इंटरव्ह्यूला असतात आणि त्यातले शंभर ते दोनशे लोकांची निवड होते, अंतिम निवड होते. पण हे जरी गणित असलं ना तरी मला असं वाटतं की स्पर्धा कितीही मोठी असली तर तुम्ही तुमची एक स्वतःची एक दिशा ठरवलेली असेल अभ्यासाची, आणि मी जसं मगाशी म्हटलं की तुम्ही तुमचा जो the best म्हणतो किंवा हंड्रेड पर्सेंट दिला आणि फक्त अभ्यासाचा जो आभास न करता खरोखर खऱ्या अर्थानं जर अभ्यास केला ना तर या क्षेत्रामध्ये सुद्धा यश हे शंभर टक्के मिळतं, हे मला जाणवलेलं आहे. आणि मी माझी एक स्वतःची स्ट्रॅटेजी असं म्हणू शकते की जे काही तुम्ही मागचे जे आयोगाचे मागील वर्षाचे जे पेपर असतात आणि आयोगाचा जो काही सिलेबस आहे अभ्यासक्रम, तर तो बघून त्या दृष्टी त्याला समोर ठेवून जर तुम्ही अभ्यास केला आणि स्वतःमध्ये ज्या काही चुका होतात त्या चुकांवर काम केलं तर या क्षेत्रामध्ये तुम्ही नक्कीच पास होऊ शकता असं मला वाटतं सर.
त्या स्पर्धा परीक्षेच्या दरम्यान काही महत्वाचे असे तुमच्या लक्षात राहणारे काही क्षण असतील की जे तुम्हाला सतत स्मरण करून देत असतील, मग ते अगदी प्री पास होणं असू द्या, मेन्स असू द्या किंवा इंटरव्ह्यू पर्यंत जाण्यातले जे काही महत्वाचे असे वाटलेले तुम्हाला क्षण कुठले होते?
अ, ज्यावेळी मी दोन हजार एकोणीस पासून स्वरूप वर्धिनीमध्ये होते, त्यानंतर अ, मला वाटते एप्रिल दोन हजार वीस मध्ये, पाच एप्रिल दोन हजार वीस ला आमची पूर्व परीक्षा होणार होती, परंतु त्यावेळीच कोरोना आला, कोविडचं संकट आलं आणि ती परीक्षा खूप वेळा पुढे जात राहिली. तर ते जे काही फ्रस्ट्रेशन होतं मध्ये आलेलं, तर त्याच्यावर काम करणं असेल आणि त्यानंतर जी दोन हजार एकवीस मध्ये ऑक्टोबर दोन हजार एकवीस ला ती पूर्व परीक्षा झाली आणि ती माझी साडेतीन मार्कांनी राहिली होती. त्यावेळी असं सिच्युएशन होती की एवढ्या दोन वर्षांनी एक्झाम होते आणि त्याच्यात पण आपण पूर्व परीक्षा तीन मार्कांनी राहतोय. तर त्यावेळी जो समोर टेन्शन आलं होतं किंवा तो काय अंधार, मी म्हणेल की त्यावेळी समोर पूर्ण अंधार दिसत होता. पण मध्यंतरीच एक कंबाईन किंवा संयुक्त पूर्व परीक्षा म्हणून असते, जे ज्याच्यामध्ये ज्याच्यामार्फत क्लास टू ची पदं भरली जातात, P S I, S T I आणि एस ओ. तर ती त्याची पूर्व परीक्षा मी दिलेली असल्याने त्या एस टी I ची पूर्व परीक्षा मी पास झाले होते. पण तो एक आशेचा किरण होता कुठेतरी की एस टी I तरी होऊ आपण म्हणून. आणि त्यानंतर दोन हजार एकवीस ची पूर्व परीक्षा बावीस मध्ये दिली, त्याच्यामध्ये मला खूप चांगला स्कोर आला. आणि मला असं वाटतं मी पूर्व परीक्षा जेव्हा पास नव्हते झाले, साडेतीन मार्कांनी राहिले होते, त्यावेळी माझेच काही चुलत भाऊ होते, त्यांनी माझ्या घरच्यांना असं समजून सांगितलेले की इतके दिवसापासून मी ते माझ्या आधी अभ्यास करायचे, तर आम्ही इतके दिवसापासून अभ्यास करतोय तर आम्ही एवढ्या जवळ पोहोचलेलो नव्हतो, तर तिला अजून एक संधी द्या तुम्ही. आणि त्यांचं जेव्हा ऐकून माझ्या घरच्यांनी मला एक संधी दिली आणि त्यानंतर मी ती पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा पास होऊन मुलाखतीला गेले आणि त्याच्यातून मला आता पोस्ट मिळते. तर मला असं वाटतं तो एक टर्निंग पॉइंट पण ठरला. कारण काय, कदाचित आता कोविड नंतर अशी सिच्युएशन झाली होती की अगदी लहान लहान मुलींची सुद्धा लग्न करून दिली जात होती. तर त्यावेळी माझ्या घरच्यांनी जर माझ्यावर दबावच टाकला असता तर मी घरच्यांच्या विरोधात जाऊ शकले नसते. पण मला असं वाटलं की ती जी मुलं आहेत किंवा ते माझे भाऊ आहेत, तर त्यांनी मला सपोर्ट हे केला किंवा माझ्यावर विश्वास दाखवला आणि घरच्यांना पण कन्व्हिन्स केलं. तर मला वाटतं त्यांचाही एक या यशामध्ये वाटा आहे नक्कीच.
तुमच्या अशा जमेच्या बाजू स्ट्रेंथ ज्या आहेत की ज्या बळावरती तुम्ही यश संपादन केलं, त्या कुठल्या कुठल्या स्ट्रेंथ तुम्हाला वाटतायत?
अं, सगळ्यात महत्वाचं तर माझ्याकडे खूप जिद्द आहे आणि जी मला माझ्या आई वडिलांकडूनच आलेली आहे. जिद्द आहे, चिकाटी आहे आणि जे काही कष्ट करण्याची तयारी आहे. कारण आपल्याकडे आपण बघतो समाजामध्ये बाकी काही नसलं तरी कष्ट करणारे किंवा कष्टाळू समाज खूप आहे आपला. तर ती गोष्ट एक माझ्याकडे आहे. आणि स्पर्धा किंवा आपल्याला जे काही मिळतंय रिसोर्सेस इतके जास्त नसतील तरी जे काही मिळतंय तर त्याच्यामध्ये मध्येच आपण चांगलं आउटपुट द्यायला पाहिजे किंवा ह्या गोष्टींकडे मी नेहमी बघत आलेले आहे. तर मला वाटतं की हा आणि अभ्यासातला एक प्रामाणिकपणा म्हणतो आपण, प्रामाणिकपणे कुठलीही गोष्ट केली पाहिजे. तर मी अभ्यास सुद्धा प्रामाणिकपणेच केला आणि म्हणूनच मला वाटतं की हे यश मिळू शकले.
जवळपास पाच ते सहा वर्षांनी तुमच्या पदरामध्ये यश पडलं. आता याच्यामध्ये तुम्ही आता ह्या शासन प्रशासनामध्ये काम करायला जाणार, तर तिकडे जाऊन तुम्हाला काय वाटतंय की तुमच्या या अभ्यासाचा असेल, कौशल्याचा असेल, समाजाप्रती जी काही तळमळ आहे ते फुलफिल करण्यासाठी कशा पद्धतीने वापर करू शकताय, कशा पद्धती तुम्हाला काय वाटतंय की शासनात गेल्यानंतर तुम्ही काय करू शकताय?
सर नक्कीच मी एक एक मला ग्रामीण पार्श्वभूमी सुद्धा आहे आणि मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेली मुलगी आहे, म्हणजे मी सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करते. तर ज्या काही सर्वसामान्यांच्या गरजा असतील, मी प्रशासनात ज्या पदावर जाईल तर तिथे माझ्यासमोर येणारे जे बहुतांश सर्वसामान्य लोक असतील तर त्यांच्या गरजा किंवा त्यांच्या गरजा ओळखून त्यांची कामं करण्याला मी प्राधान्य क्रम देईल. आणि त्यासोबतच मी एक नेहमी म्हणते की आपल्या प्रशासनामध्ये जी दप्तर दिरंगाई चालते तर मला त्या गोष्टीचा पण सुद्धा फटका ह्या स्पर्धा परीक्षा करत असताना बसतो. कारण पूर्व परीक्षेची नोटिफिकेशन येऊन जवळपास दोन वर्ष जरी झाली तरी अजून फायनल जॉईनिंग मिळत नाही किंवा पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि इंटरव्ह्यू याच्यामध्ये खूप वेळ जातो मध्ये. तर जी काही दप्तर दिरंगाई आहे तर त्याचा पण सुद्धा फटका मुलांना बसतो MPSC वाल्या. तर त्या त्यावेळी माझ्या मनात एक गोष्ट आली की मी प्रशासनात गेली तर मी जो काही मी पगार घेणार आहे प्रशासनाचा तर त्या पगाराला साजेस किंवा तो पगार मी फुकटमध्ये घेणार नाही किंवा एवढं तरी मी काम नक्कीच करेल असं मी एक करेल. आणि समाजामधल्या किंवा गरीब आणि वंचित घटकांसाठी मी नक्कीच काम करेल सर.
पुण्यामध्ये अभ्यासिकांमध्ये अभ्यास करणारे अनेक युवक युवती आहेत. तुम ते एकामेकाकडे बघून एवढी स्पर्धा त्यांच्यात असते की अभ्यास जो आहे अगदी सोळा तास अठरा तास अभ्यास करणारे विद्यार्थी मी पाहिलेले आहेत. तुम्ही MPSC तयारी करत असताना किती वेळ अभ्यास करायचा आणि तुम्हाला देखील असा काही अनुभव आला का की शेजारचे जे आहे आपलीच मैत्रीण एक रात्री बारा वाजेपर्यंत अभ्यास करते, तर आपण थोडंसं पाच मिनिटं अजून तिच्यापेक्षा जास्त कसा करू शकतो असा विचार कधी आला का?
हो.
किंवा तसे तयारी किती वेळ केली तुम्ही, किती वेळ द्यायचा रोजचा शेड्यूल कसं असायचं?
सुरुवातीच्या जे फेजमध्ये आपण म्हणतो जोपर्यंत पूर्व परीक्षा पास होत नाही तोवर हा जास्त अभ्यास करावा लागतो. म्हणजे सुरुवातीची वर्ष दीड वर्ष तुम्हाला खूप जास्त मेहनत घ्यावीच लागते. त्यावेळी माझं शेड्यूल असं असायचं की सकाळी सहा साडेसहा वाजता मी लायब्ररीत जायचे आणि रात्री अकरा सव्वा अकरा पर्यंत, म्हणजे आम्हाला तर अकराच्या पुढे बसायला मुलींना परमिशन नव्हती, तर मग अकरा पर्यंत शेड्यूल असायचं. परंतु तिथे पण स्वरूपवर्धिनीच्याच अभ्यासिकेमध्ये मी होते, तर तिथे जे काही हेल्दी कॉम्पिटिशन म्हणतो आपण की अशीच हेल्दी कॉम्पिटिशन होती आणि एकमेकांकडे बघून अभ्यासाला एक पॉझिटिव्ह मोटिवेशन मिळायचं, ना की एक ईर्ष्या वगैरे असा असा कुठला प्रकार तिथं नव्हता. आणि जेव्हा पूर्व परीक्षा पास होत गेली त्यानंतर पूर्व परीक्षेची जी भीती आहे ती निघून गेली, परंतु मुख्य परीक्षेला त्याचा सिलेबस आवाका हा थोडा मोठा आहे. तर मुख्य परीक्षेचा अभ्यास करत असताना ज्या नोट्स बनवणं असेल किंवा ग्रुप डिस्कशन असेल तर या गोष्टींचा सुद्धा मला फायदा झाला. आणि सुरुवातीला तुम्ही एक दहा बारा तास बारा तेरा तास देऊन अभ्यास केला आणि त्यानंतर जेव्हा मुख्य परीक्षेला एक स्ट्रॅटेजी ठेवून जरी अभ्यास केला तर मला असं वाटत नाही की तुम्हाला कंटिन्यू चार पाच वर्ष तुम्हाला सोळा सोळा तास पंधरा पंधरा तास अभ्यास करायची गरज आहे असं मला नाही वाटत. कारण एक दीड वर्ष तुम्ही दिला जास्त वेळ, त्यानंतर तुम्ही एका स्ट्रॅटेजीने अभ्यास केला तर कमी वेळात सुद्धा म्हणजे अगदी आठ दहा तासामध्ये डेली आठ दहा तास जरी तुम्ही अभ्यास केला तरी तुम्हाला यश मिळू शकतं. कारण बरीच पार्ट टाइम जॉब किंवा जॉब करणारी लोक सुद्धा या क्षेत्रामध्ये पास किंवा सक्सेस मिळवलेली आहेत. त्यामुळे कंटिन्यू तुम्हाला पंधरा सोळा तास अभ्यास करायची गरज नाही असं वाटतं मला.
सगळ्या नोट्स तुम्ही स्वतः काढल्या का रेडीमेड होत्या कुठल्या क्लासेसच्या वगैरे किंवा बाजारात असलेल्या ज्या काही नोट्स आहेत त्या जशाच तशा वापरल्या की तुम्ही स्वतःच्या नोट्स काढल्या, स्वतःचे जे काही साहित्य आहे अभ्यासासाठीचं लागणारं ते स्वतः तयार केलं का?
हो सर, मी अभ्यासाचं जे साहित्य आहे ते स्वतः तयार केलं. कारण मी ज्या संस्थेमध्ये होते स्वरूपवर्धिनीमध्ये, तिथं आमची जी पूर्व परीक्षेची बॅच होती ती फक्त पूर्व परीक्षेची बॅच पाच सहा महिने चालली. त्यानंतर कोविड सिच्युएशन आल्यानंतर ती बॅच बंद झाली. त्यानंतर मी सांगेन की मी एकही मुख्य परीक्षेसाठी एकही कोणता क्लास जॉईन केला नव्हता, त्यामुळे क्लासेसच्या रेडीमेड नोट्स मिळण्याचा प्रश्न नव्हता. आणि जे काही अनालिसिसची पुस्तकं असतात मार्केटमध्ये तर बरीच मुलं ती सुद्धा रेफर करतात, परंतु मी कधी पीवाय क्यू अनालिसिसचं कोणतंही बुक रेफर केलेलं नाही. जे काय आहे ते मी ओरिजिनल पेपर सोडवायचे आणि त्याच्यातून स्वतः अनालिसिस करून स्वतः चुकलेल्या गोष्टी लिहून काढायच्या आणि त्याच्यातूनच मी माझ्या स्वतःच नोट्स स्वतःच प्रिपेअर केल्या होत्या. कोणत्याही क्लासच्या रेडीमेड नोट्स मी घेतल्या नव्हत्या.
तर तुम्ही केलेल्या या कष्टाचं, मेहनतीचं चीज झालेलं आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षेच्या या परीक्षांचा जो आहे तो आपण यश मिळवलेला आहे स्पर्धा परीक्षेमध्ये. परंतु आपले समाज बांधव जे आहेत, इतर येणारे युवक युवती असतील, या बांधवांना काय संदेश द्याल किंवा काय सूचना द्याल की तुम्ही कशा पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्यांना आत्मविश्वास येण्यासाठी तुमचा काय संदेश असेल?
मी समाज बांधवांना एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात जा, तिथे स्पर्धा ही राहणारच आहे. परंतु जर तुम्ही ऍक्च्युअल मैदानामध्ये उतरायच्या आधीच जर त्या स्पर्धेला घाबरून गेलात तर तुम्ही म्हणजे जर घाबरलात तर तुम्ही तिथेच हारलात असं होतं. तर स्पर्धेला घाबरून न जाता तुम्ही एका प्रॉपर डायरेक्शननी कोणत्याही क्षेत्राची तयारी केली तर तुम्हाला सक्सेस हा नक्की मिळणार आहे. कारण स्पर्धा परीक्षांचं म्हणाल तर एक आयोगाचा जो सिलेबस आहे किंवा आयोगाचे मागील वर्षाचे प्रश्नपत्रिका आहेत या जर बघून तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली आणि मिनिमम रेफरन्स बुक किंवा संदर्भ ग्रंथाचा वापर करून जर तुम्ही अभ्यास केला तर या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही नक्कीच यशस्वी होऊ शकता. तर मी त्यांना एवढंच सांगू इच्छिते की तुम्ही या क्षेत्रामध्ये यायच्या आधी, कोणत्याही क्षेत्रामध्ये जायच्या आधी त्याची माहिती घ्या आणि जे काही ग्रॅज्युएशन असतानापासून जर तुम्ही अभ्यास सुरू केला तर तुम्हाला ग्रॅज्युएशन संपेपर्यंत तुमची तयारी पूर्ण झालेली असते आणि इकडे तुम्ही आल्यावर परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला सक्सेस हा लवकर मिळेल. एवढंच मी सांगू इच्छिते.
ओके. तर एकूणच आपण हा सर्व ताईचा सर्व प्रवास पाहिला, एम पी एस सीची तयारी पाहिली आणि त्यांनी यश संपादन केलं आणि कौटुंबिक परिस्थिती जी आहे ती हालाकीची असताना देखील जे यश संपादन केलेलं आहे ते निर्भीड यश आहे आणि म्हणून ताईचं मनापासून प्रथमतः अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील शासकीय सेवेसाठी त्यांच्या हातून सर्वसामान्यांची सेवा घडावी यासाठी शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्व धनगर बांधवांना विनंती करतो की ताईंच्या या यशाबद्दल आपल्याला काय वाटलं हे व्हिडिओ खाली कमेंट्स करून आपल्या काही सूचना असतील त्या करून आमच्यापर्यंत पोहोचवा. त्यांचा खरं तर कार्यकाळ चांगलाच राहावा पुढील यासाठी शुभेच्छा देऊया. आणि व्हिडिओ आपल्याला आवडला, ही यशोगाथा आपल्याला आवडली ताईची, तर निश्चितपणे ही आपली लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त आपल्या भगिनींपर्यंत, युवतीपर्यंत, युवकांच्यापर्यंत, जेणेकरून या स्पर्धा परीक्षा असेल किंवा विविध क्षेत्रातील संधी या ग्रॅब करण्यासाठी, त्या संधी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळे आपले लोक तिथपर्यंत गेले पाहिजेत, या प्रवाहात आले पाहिजेत. यासाठी आपल्याला जास्तीत जास्त शेअर करा असं मी आपल्याला विनंती करेल. धनगर समाज जागृती चॅनल जो आहे तो आपण सबस्क्राईब करा, शेअर करा असं मी आपल्याला विनंती करेल. ताई, आपल्या या आजच्या कार्यक्रमाला आपण वेळ दिलात, सहभाग नोंदवलात, त्याबद्दल आपल्या मनापासून आभार, धन्यवाद. जय मल्हार.
धन्यवाद.